महत्त्वाची बातमी आहे. तूर खरेदीसाठी सरकारनं दिलेली 31 मे पर्यंतच्या मुदतवाढीचा आज शेवटचा दिवस आहे. तरी आज नाफेड तर्फे राज्यात अखेरची तूर खरेदी केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याची तूर खरेदी सरकारनं केली आहे का, असा प्रश्न शेतकरी बांधव विचारतोय. यवतमाळमध्ये आतापर्यंत 3 लाख क्विंटल तुरीची खरेदी झालेली आहे. मात्र 1,75,000 क्विंटल तूर अजूनही शिल्लक आहे. त्यामुळे राहिलेली तूर सरकारनं मुदत वाढवून खरेदी करावी अशी मागणी इथले शेतकरी करतायत. आता सरकार यावरती काय निर्णय घेत आहे हे देखील पाहावं लागेल. कपिल शामकुवर आमचे प्रतिनिधी यवतमाळहून आता आपल्यासोबत आहेत. कपिल, तुझ्याकडे काय तपशील आहेत तूर खरेदी संदर्भातले?
आज तूर खरेदीचा शेवटचा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची गर्दी आहे. अनेक ठिकाणी शेतकरी आता प्रतीक्षेत आहे की आमची तूर खरेदी सरकारने करावी म्हणून. विशेष म्हणजे काही शेतकरी असे आहेत की त्यांना टोकन मिळालं नाही, मात्र त्यांच्या घरी तूर आहे, अशा शेतकऱ्यांचीही तूर खरेदी करावी असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत अनेक शेतकरी असे आहेत की ज्यांची साधारण 3 लाख क्विंटल तूर अजून खरेदी झाली आहे, मात्र अजून 1 लाख पेक्षा जास्त तूर अजूनही शेतकऱ्यांकडे आहे आणि ही तूर खरेदी करण्यासाठी आज शेवटचा दिवस असल्यामुळे एवढ्या कमी संख्येमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जेवढे शेतकऱ्यांकडे तूर आहे ते तूर खरेदी करणं शक्य वाटत नाही. त्यामुळे या तूर खरेदीला मुदतवाढ मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. रेश्मा.
निश्चित कपिल, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.